Jaideep ahlawat मूळचा हरियाणातील खरखरा गावचा. लहानपणापासून त्याने एकच ध्येय ठेवलं होतं, ते म्हणजे इंडियन आर्मीमध्ये भरती होणं. याची तयारी करण्यासाठी तो त्याच्या गावापासून 80 किलोमीटर दूर तो रोहतकमध्ये राहू लागला. त्याने सुरुवातीला NDA मध्ये सिलेक्ट होण्यासाठी प्रयत्न केले, तिथं त्याचं सिलेक्शन झालं नाही. पुढे CDS सारखी कठीण परीक्षा पास करून तो SSB interview पर्यंत पोहोचला. ही गोष्ट ऐकायला जेवढी सोपी वाटते तेवढी सोपी नाहीये, कारण दरवर्षी 10 लाखपेक्षा जास्त विद्यार्थी ही परीक्षा देतात आणि त्यातले फक्त 600 ते 1000 विद्यार्थीच SSB interview पर्यंत पोहोचतात. आणि jaideep ahlawat हा तीनदा ही परीक्षा देऊन तिन्ही वेळा इंटरव्ह्यू राऊंड पर्यंत पोहोचला होता. पण आपल्या स्वप्नांच्या उंबरठ्यापर्यंत जाऊन त्याला तिथून मागे वळावं लागलं. तिन्ही वेळा इंटरव्ह्यू राऊंडमधून त्याचं सिलेक्शन झालं नाही. इतके दिवस ज्यासाठी झटलो त्यातच नकार मिळाल्यामुळं पुढे काय करायचं हे जयदीपला उमजत नव्हतं.